Good morning friend, कशा आहे तुम्ही? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असणार. मी तुमची लाडकी Ankita patil. तर चला, आता झाली माझी आंघोळ. तर बघा माझे केस कसे झाले ते बघा. हे आमचे पार्लरवाल्यांना काय उसाबर करून ठेवलं आहे, असू दे असू दे म्हणून. तर ठीक आहे, असू दे, त्यांची इच्छा होती माझ्यावर अशी करण्यासाठी, तर मी म्हटलं करा, चला काय करायचं ते करून घ्या एकदा म्हटलं. <laughs> त्यांना व्हिडिओसाठी पाहिजे होतं म्हणून त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. आता ओवी गेले स्कूलला, तर माझ्या घरातलं पण सगळं आवरलेलं आहे. तर कशी दिसत आहे मी? तर चला आता मला पटवून आवरायचं आहे. काय घालू समजना, ड्रेस घालू का साडी घालू काय, म्हणजे मला जायचं आहे मंदिरात वड्यावर आणि स्वामींच्या मंदिरात पण जायचं आहे मला. तर आता काय करू मला नेमकं समजत नाही. आणि स्वयंपाक माझा करायचा आहे, स्वयंपाक काय मी केलेली नाही. तर ते इच्छा होती की बाहेरनंच काय तर खाऊ, बघू. कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये. तर बघा सगळे विचारत आहे की अंकिता तू काय लावते. तर मी आता हे चाप तुम्हाला दाखवते मस्त. हे बघा कसं दिसतंय. जर कुणाला ऑर्डर करायची असेल तर त्यांनी करू शकते. मी विकायला घेऊन आलेले. तो मरेगा कल्लू.
तू मरेगा.
व्हिडिओ चालू केली.
आता चालू केलं. तर चला आम्ही जात आहे. ओवी आली. सवार करले. अजिबात ऐकत नाही हा ओवी, मोंडपणा करते बघा. काय करतेस मग? काय करते मग? ए
ए, चप्पल घाल गं. ते घालू नकोस.
नाटकी चालते बघा कशी टुन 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 टुन. कीता बघा नाटकी. चला आता जात आहे मी मंदिर.